हजार पुराणाचा ठेवा आहे याच्यामध्ये. हो हो हो, खपलो हा मारला आणि खूप सांगते तावाला, दिसल्यावर लागते का गेला जरी. दिसल्यावर लागते का गेला जरी डावाला, आणि गोष्ट आहे का शाण्याची. आणि पहिली बायको आहे याला लग्नाची, आणि दुसरी बायको आणली याला गुरुवाची. आणि पहिली बायको आहे याला लग्नाची, आणि दुसरी बायको आणली याला गुरुवाची. कार्यक्रम कसा करावा हे मलेच नाही समजून राहिलं शाहीर साहेब तुमच्यापासून, समजले का? पण आता का म्हणते का ते बकत बडा बाका गधे को कहो काका.
बड़ा बाका ना गधे को कहो काका.
हा, सुधीर निशाणे कलमीवाले यांच्याकडून 10 रुपयाचे दान आलं, त्यांना माझ्या सत्तेचे प्रणाम, धन्यवाद.
कसं म्हणलं होय.
शाहीर साहेब? हा.
बडा बाका ना गधे को कहो काका, नाहीतर मारा मिट्टू हाका.
नाहीतर अशी गोष्ट आहे. म्हणून अशी गोष्ट आहे ह्या तमाशाची आहे शाहीर साहेब. म्हणून शाहीर साहेब ऐकून घ्या, शास्त्राचा आधार आहे. आणि शास्त्र पुराण तुला काय समजणार नाही हे बी लक्ष ठेव. शास्त्र का होते, पुराण का होते, गुरु पद्धती, शास्त्र पद्धती आणि अनुभवी या तीन विषय या तमाशा. तमाशा म्हणजे का? त म्हणजे तत्व, म म्हणजे महत्व आणि स म्हणजे सत्व. हा तीन विषय आणि या तीन विषयावर शाहीर करायचा. ऐका काय म्हणत आहे सांगतो.
अहो, असा कोणता निशाणा आहे ठेवा ध्यानी. असा कोणता निशाणा आहे ठेवा बोध ध्यानी. युगयुगी लिहून ठेवली ऋषी मुनी महामानी. अरे युगयुगी लिहून ठेवली ऋषी मुनी महामानी. असा कोणता निशाण आहे ठेवा बोध ध्यानी, युग युगी लिहून ठेवली ऋषी महात्म्यानी. मान मर्यादा उरली कोठ सत्य ठेवूनी या बोट. मान मर्यादा उरली कोठ सत्य ठेवूनी ह्या बोट. हो, विधीचं विधान लिहिलं त्या देवानं. हो, कधी चालेना कोणाची. आणि पहिली बायको हाय याला लग्नाची, आणि दुसरी पळून आणली यानं गुरुवाची. आणि पहिली बायको आहे याला लग्नाची, आणि दुसरी पळून आणली यानं गुरुवाची. पहिली बायको आहे याला लग्नाची आणि दुसरी पळून आणली यानं गुरुवाची.